नमस्कार, मी Archana Patil आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते.
पोलीस भरतीचं स्वप्न पाहणाऱ्या प्रत्येक युवक व युवतीसाठी महाराष्ट्र सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्र शासनाची दोन हजार पंचवीस सालची जी पोलीस भरती आहे तर त्याच्या संदर्भामध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नुकताच निर्णय झालेला आहे. महाराष्ट्र शासनाने जवळजवळ पंधरा हजारपेक्षा जास्त पदं भरण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे. ग्रामीण भागातील होतकरू तरुण व तरुणींसाठी ही एक खूप मोठी संधी आहे. महाराष्ट्रामध्ये होणारी ही जी काही दोन हजार पंचवीस सालची मोठी पोलीस भरती आहे तर त्याच्या संदर्भामध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये काही महत्त्वाच्या बाबींवर चर्चा करण्यात आली. यामध्ये एकूण भरतीची जी काही पदसंख्या आहे त्याबद्दल, त्याचबरोबर जी उमेदवारांची वयोमर्यादा, उत्तरपत्रिकेची जी काही ओ एम आर सीट असणार आहे तर त्या संदर्भामध्ये निर्णय डिक्लेअर करण्यात आलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच संदर्भामध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत की किती संख्येमध्ये ही पदभरती होणार आहे, त्याचबरोबर वयोमर्यादेसंदर्भामध्ये काय बदल करण्यात आलेला आहे. पोलीस भरती दोन हजार पंचवीस संदर्भातील मंत्रिमंडळाच्या बैठकीचा निर्णय हा माहिती व जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र शासन यांच्या महासंवाद या पोर्टलवरती आपणाला सविस्तर पाहायला मिळेल. बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीसची जी काही मंत्रिमंडळाची बैठक होती तर त्यामध्ये पोलीस भरती संदर्भातला हा जो निर्णय आहे तर तो घेण्यात आलेला आहे. यामध्ये जवळजवळ पंधरा हजारपेक्षा जास्त पदांची भरती करण्याचा निर्णय हा शासनाने घेतलेला आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर देखील निर्णय घेण्यात आलेला आहे. दोन हजार चोवीस साली जी रिक्त झालेली पदे आहेत व त्याचबरोबर दोन हजार पंचवीसमध्ये जी काही रिक्त होणारी पदे आहेत तर त्या संदर्भामध्ये या बैठकीमध्ये आढावा घेण्यात आला. दोन हजार बावीस व दोन हजार तेवीसच्या पोलीस भरतीमध्ये ज्या उमेदवारांची वयोमर्यादा ओलांडलेली आहे तर अशा उमेदवारांसंदर्भात देखील या बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दोन हजार पंचवीसच्या या पोलीस भरतीसाठी जी लेखी परीक्षा असणार आहे तर त्यासाठी ओ एम आर प्रणालीचा वापर करण्याचा निर्णय देखील या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. राज्यामध्ये पोलीस दलातील सुमारे पंधरा हजारपेक्षा जास्त शिपायांची जी पदे आहेत तर ती या भरतीनुसार भरण्यात येणार आहेत. त्यासाठी दोन हजार चोवीस पंचवीसच्या या भरती प्रक्रियेस मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली. या भरतीमध्ये अजून एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला, तो म्हणजे सन दोन हजार बावीस व सन दोन हजार तेवीसमध्ये संबंधित पदाची विहित वयो वयोमर्यादा ओलांडलेले जे उमेदवार आहेत तर त्या उमेदवारांना देखील एक वेळची विशेष बाब म्हणून या भरतीसाठी अर्ज करता येणार आहे. म्हणजेच वयोमर्यादा ओलांडलेले उमेदवार देखील या भरतीमध्ये अर्ज करू शकतात. राज्याच्या पोलीस दलात सन दोन हजार चोवीस दरम्यान रिक्त असणारी जी पदे आहेत व सन दोन हजार पंचवीसमध्ये जी पदे रिक्त होणार आहेत तर या सर्व पदांचा आढावा घेऊन ही भरती आहे तर ती करण्यात येणार आहे. भरण्यात येणारे जी पदं आहेत तर त्यांची संख्या ही खालीलप्रमाणे आहे. म्हणजे जी पंधरा हजारपेक्षा जास्त पोलीस भरती होणार आहे असं आपण जे म्हणतो तर त्याच्या संदर्भामध्ये स पदांची जी संख्या आहे तर ती अशा प्रकारची आहे. पोलीस शिपाई बारा हजार तीनशे नव्याण्णव पदं, त्याचबरोबर पोलीस शिपाई चालक दोनशे चौतीस, त्याचबरोबर बँड्समन जे आहेत तर बँड्समनमध्ये पंचवीस पदांची भरती करण्यात येणार आहे. दोन हजार तीनशे त्र्याण्णव पदं ही सशस्त्र पोलीस शिपाई या संदर्भामध्ये भरण्यात येतील, तर पाचशे ऐंशी हे कारागृह शिपाई म्हणून भरण्यात येतील. म्हणजे एकूण पंधरा हजार सहाशे एकतीस इतकी मोठी पदभरणा या पोलीस भरती अंतर्गत होणार आहे. पोलीस शिपाई, कारागृह शिपाई ही जी पदं आहेत तर ही क संवर्गातील आहेत. पोलीस शिपाई भरती प्रक्रिया ही ज्या त्या जिल्हास्तरावरून राबवण्यात येणार आहे आणि त्यासाठी ओ एम आर आधारित लेखी परीक्षा घेण्यात येईल. भरतीसाठी अर्ज मागवणे, अर्जाची छाननी करणे, त्यावर प्रक्रिया, तसेच उमेदवारांची शारीरिक परीक्षा आणि त्यातून पात्र उमेदवारांची लेखी परीक्षा यासाठी अनुषंगिक प्रक्रिया राबवण्याचे अधिकार हे प्रशिक्षण व खास पथके विभागाचे जे अतिरिक्त पोलीस महासंचालक आहेत त्यांना अधिकार देण्यासंदर्भामध्ये देखील या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला. भरती संदर्भामधील जे काही पुढील अपडेट्स आहेत तर ते आपण लवकरच सर्वांपर्यंत शेअर करू. त्याचबरोबर भरती संदर्भातील काही महत्त्वाच्या विषयांसंदर्भात देखील लवकरच नवीन व्हिडिओ आपल्याला चॅनलवरती पाहायला मिळतील.
निश्चितच व्हिडिओ आपल्याला उपयोगाचा ठरणार आहे. व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.